मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचा धुव्वा उडाला आहे. सलग दोन वेळा विक्रमी बहुमत मिळणाऱ्या आप या निवडणुकीत सत्तरपैकी केवळ बावीस जागा मिळाल्या. या निवडणुकीत केवळ आपचा पराभव झाला नाही, तर पक्षातील सर्वेसर्वा arvind kejriwal यांच्यासोबत मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांच्यासारख्या बड्या नेत्यांचाही पराभव झाला. आपच्या या परिस्थितीवर भाजपसोबत काँग्रेसही त्यांच्यावर टीका करीत आहे. दुसरीकडे पक्षातून arvind kejriwal यांच्याविरोधात आवाज उठत आहेत. आपचे संस्थापक सदस्य राहिलेले प्रशांत भूषण यांनी तर पक्षाच्या झालेल्या या पराभवाचे वर्णन पक्षाच्या अंताची सुरुवात असे केले आहे. तर कुमार विश्वास यांनीही arvind kejriwal यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. सर्वोच्च न्यायालयात वकील राहिलेले प्रशांत भूषण यांनी आपच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका राहिली आहे, परंतु काही मतभेदामुळे ते पक्षातून बाहेर पडले. दिल्ली विधानसभा निवडणूक निकालानंतर प्रशांत भूषण यांनी arvind kejriwal यांना घेरले आहे. त्यांनी म्हटले की दिल्लीतील आपच्या पराभवास arvind kejriwal जबाबदार आहे. प्रशांत भूषण यांनी पक्षाच्या स्थापनेच्या वेळी समोर ठेवलेल्या उद्दिष्टांचा उल्लेख करत म्हटले की एक पक्ष पर्याय म्हणून समोर आला होता. त्या पक्षात पारदर्शकता, उच्च दायित्व आणि लोकशाही आणण्याची अपेक्षा होती. परंतु हा पक्ष arvind kejriwal यांच्या नेतृत्वात अपारदर्शक आणि भ्रष्ट पक्ष झाला. या पक्षाने लोकपालसुद्धा होऊ दिला नाही. प्रशांत भूषण यांनी arvind kejriwal यांच्या शीशमहल आणि लक्झरी कारामध्ये फिरण्यावर टीका केली. त्यांनी म्हटलं की arvind kejriwal यांनी आपल्या मर्जीने पंचेचाळीस कोटी रुपयाचा शीशमहल बनवला. तसेच त्यांच्या प्रवासासाठी लक्झरी गाड्या लागू लागल्या. त्यांनी आम आदमी पक्षाच्या एक्सपर्ट कमिटीची रिपोर्टसुद्धा कचऱ्याच्या पेटीत टाकून दिली. त्यांनी खोटेपणाचे राजकारण केले, असा जोरदार हल्ला प्रशांत भूषण यांनी केला. तर ही होती मित्रांनो arvind kejriwal यांच्याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.